नमस्कार महाराष्ट्रातील तमाम पालक बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. शाळा आणि कॉलेजचे नियम बदललेले, आत्ताचा राज्य सरकारचा मोठा निर्णय, काय बदल झालेले आहेत हे सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मोफत असते, परंतु अशा प्रकारच्या नवनवीन बातम्या तुम्हाला मिळत राहतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, महाराष्ट्र सरकार सध्या राज्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध मोठे बदल करत आहे. अशामध्ये राज्य सरकारच्या शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयासंदर्भात काही नियमावलीसुद्धा तयार करण्यात आलेली आहे. येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षापासून ही नियमावली प्रत्यक्षात आणण्यासाठी देशात आदेश देण्यात आलेले आहेत. शैक्षणिक नियमावली अशाप्रमाणे. तर मित्रांनो, आपण आता ते शैक्षणिक नियम बघून घेऊया. शिक्षकांना माहिती घेण्यासाठी आता दिवसभरातून शाळेमध्ये तीन वेळेस हजेरी घेतली जाणार आहे. या हजेरीचा उद्देश असा की शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये किंवा काही वेळामध्ये मुले हजर राहतात की गैरहजर राहतात या संदर्भात माहिती तपासली जाणार आहे. सरकारी शाळा सुरू झाल्यानंतर पहिली हजेरी घेतली जाणार आहे. त्यानंतर दुपारच्या जेवणानंतर दुसरी हजेरी घेतली जाईल. तिसरी हजेरी म्हणजे शाळा सुटण्याच्या आधी हजेरी घेतली जाईल. पालकांना एस एम एसद्वारे माहिती. जर कोणी एखादा विद्यार्थी मधल्या सुट्टीमध्ये शाळेतून पळून गेला तर त्या संदर्भात माहिती आता पालकांना एस एम एसद्वारे दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची माहिती एस एम एसद्वारे दिल्या गेल्याने विद्यार्थ्यांनी शाळा पालक या सर्वांमधील संवाद आणि कम्युनिकेशन हे स्ट्रॉंग होईल आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता वाढेल. शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे. मित्रांनो, आता नवीन तंत्रज्ञान बाजारात आले आहे, त्यामुळे आता विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे सुद्धा निर्णय घेण्यात आले आहे. शाळांमध्ये कॅमेरा बसवण्यासाठी काही जागा निश्चित करण्यात आल्या, जसे की शाळेचे प्रवेशद्वार, शाळेच्या वर्गखोल्यांच्या बाहेर, मैदानावर, स्वच्छतागृहांच्या बाहेर अशा विविध भागांमध्ये कॅमेरे लावले जाणार आहेत. या सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे दररोजची दिवसभराची आणि संध्याकाळची शूटिंग होत राहील. ही शूटिंग महिनाभरासाठी संग्रहित केली जाईल. जर काही भविष्यात घटना घडली तर या साठवलेल्या सी सी टी व्ही फुटेजद्वारे माहिती घेता येईल. सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्याने अनावश्यक घडणाऱ्या घटनांना आळा बसेल आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता वाढेल. कर्मचारी निवडताना काटेकोरपणे तपासणी. सरकारने जो पुढील निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे शाळेमध्ये सरकारी कर्मचारी निवडताना त्याची आता काटेकोर तपासणी केली जाणार आहे. शाळेमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी आता पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र हे आवश्यक केले जाणार आहे. विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य. शाळांच्या जगामध्ये स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि लोकसंख्या वाढल्याने कमी जागांसाठी अनेक विद्यार्थी नेहमीच परीक्षेत येत असतात. या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांच्या मानसिक मनावर काही विपरीत परिणाम होऊ नये म्हणजे मानसिक आरोग्यावर सुद्धा आता सरकार लक्ष केंद्रित केले जाणार आहे. पालक आणि शाळांमध्ये संवाद, पालक आणि विद्यार्थी यामध्ये आता संवाद वाढवला जाणार आहे. या सर्व गोष्टीची माहिती पालकांना वेळोवेळी व्हावी यासाठी त्यांच्यामध्ये योग्य संवादाकरिता योजना राबवली जाणार आहे, ज्यामुळे शिक्षणाचा दर्जा वाढेल आणि विद्यार्थ्यांना अधिक चांगले शिक्षण मिळेल. नवीन नियमावलीमध्ये विद्यार्थ्यांची शारीरिक सुरक्षा, मानसिक सुरक्षा, आरोग्य आणि शैक्षणिक प्रगती, सामाजिक विकास या सर्व गोष्टींसाठी विविध योजना राबवल्या जाणार आहेत. या सर्व नियमावलीचे आता संस्था आणि शिक्षक संस्थांना पालन करावे लागणार आहे. तर ही होती नवीन शैक्षणिक धोरणानुसार शाळांमध्ये बदललेल्या नियमावली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.